एकरात 70 ते 80 हजाराच्या आसपास उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे.
नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील अंकोली येथे. या ठिकाणी भैरवनाथ पवार या शेतकऱ्याशी आज आपण बातचीत करतोय. त्यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या बीट शेतीबद्दल. त्यांनी तब्बल 1 एकर जमिनीवरती बीटची शेती केलेली आहे आणि या ठिकाणी आज आपण त्यांच्याकडून त्या बीट शेतीचं व्यवस्थापन जे आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यांना होणारा नफा तोटा याविषयी सविस्तर बातचीत करणार आहोत. मुळात इतर जे भाजीपाला आहे तो बरेचदा शेतकरी शेतावरती लावत असतो, परंतु बीटसारखे जे भाजीपाला आहे त्याचं प्रमाण अगदी नगण्य पाहायला मिळतं. त्यातच पाण्याचं नियोजन फार महत्त्वाचं असतं. सोलापूरसारख्या ठिकाणी मोठा उन्हाळा जो आहे तो त्रासदायक असतो. त्याचप्रमाणे उन्हाची दाहकता जास्त असल्यामुळे पाण्याचं नियोजन व्यवस्थित असणं अपेक्षित असतं आणि त्यातून जी भाजीपाला आहे आणि भाजीपाल्याची शेती आहे त्यासाठी तर विशेष नियोजनाची आवश्यकता असते. अशा परिस्थितीमध्ये भैरवनाथ पवार यांनी अंकोलीसारख्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीची शेती केलेली आहे आणि त्याबद्दल आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या या शेतीबद्दल, तसंच त्यांनी केलेल्या ह्या वेगळ्या प्रयोगाबद्दल. तर आज आपण त्यांच्याशी खास बातचीत करतोय बीट शेतीबद्दल.
नमस्कार, मी भैरवनाथ आबासाहेब पवार, मुक्काम पोस्ट अंकोली, तालुका मोहोळ येथून मी ही माझ्या छोट्याशा शेतात 20 गुंठ्याची बीटरूटची शेती फुलवलेली आहे. हे बीटचं जे उत्पन्न आहे ते साधारणतः 55 ते 60 दिवसात चालू होते आणि 2.5 ते 3 महिन्यात हे कंप्लीटपणे निघून जाते व ह्याला साधारणतः 25-30 रुपये जरी मार्केट असेल तर परवडतो, परंतु मार्केटचा स्थिरता नसल्यामुळे आता चालवल्या ह्याला 10 ते 12 रुपयाने भाव मिळत आहे. तरी पण साधारणतः मला एकरात 70 ते 80 हजाराच्या आसपास उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे.
आता याची लागवड करण्यासाठी काय मशागत केली जाते जमीन?
ह्याची लागवड करण्यासाठी मी खुडकी पाळी करून रान लोटून भुसभुशीत केलेलं आहे. रान लोटून भुसभुशीत करून सारे सोडून त्यात बीटचं बी कटून घेऊन ते मशागत करून त्याची अशी व्यवस्थापन करून लागवड केलेली आहे.
त्याची वाढ होत असताना याला काय डोस दिला जातात आणि मग काय फवारण्या वगैरे असतात?
ह्याला जे आहे ते ह्याला मुख्यतः उन्हाळ्या दिवसात जास्त करून बुरशीचा प्रादुर्भाव राहतो आणि अळीचा प्रादुर्भाव राहतो. तर त्यासाठी मी बुरशीनाशक व अळीचं जे कंट्रोल होण्यासाठी जे औषध आहेत ते औषधं वापरलेलेच आहे आणि बेसल डोसमध्ये ह्याला 10-26 1840 असे खतं टाकलेले आहेत.
त्याला किती पाणी दिले जाते?
ह्याला पावसाळ्या दिवसात म्हणलं तर कमी पाण्यात येतं, पण उन्हाळ्या दिवसात ह्याला पाण्याचं प्रमाण जास्त आहे. प्रत्येक 7 ते 7 दिवसाला ह्याला पाणी द्यावं लागतं.
एकरात किती टन निघत असेल?
साधारणतः पावसाळ्या दिवसात एकरात 8 ते 10 टनापर्यंत ॲव्हरेज निघू शकतं, पण उन्हाळ्यात जर म्हणसाल तर तुम्ही साधारणतः एक 6 ते 7 टनापर्यंत उत्पन्न निघू शकते.
काय सगळा खर्च जाऊन किती फायदा?
हां, पावसाळ्या सीझनला म्हणलं तर जास्त नफा होतो, पण आता ह्या उन्हाळ्या सीझनला म्हणलं तर साधारणतः एकरी कमीत कमी 1 लाख ते 1.5 लाख रुपये नफा 3 महिन्यात मिळू शकतो.